नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची U P S योजना अथवा राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारची U P S योजना अथवा राज्याची सुधारित एन पी एस योजना लागू करण्याबाबत हा जो परिपत्रक निर्गमित झालेला आहे कालच्या घडीला, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची U P S योजना अथवा राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस. बघा, curricular curricular issued on तेरा तीन दोन हजार पंचवीस regarding implement of central government U P S scheme for or states revised national pension scheme for the state employees. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना अथवा राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ही लागू करण्याबाबत शिक्षण संचालनालय यामार्फत दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदरचे परिपत्रक हे वित्त विभागाच्या दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित या ठिकाणी करण्यात आला आहे. सदरचे परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षक शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभाग व माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळविल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे सदर शासन जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही अपेक्षित असून त्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनांमध्ये सहभागी होण्याकरिता द्यावयाचा एक वेळेचा विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करायचा आहे. वित्त विभागाच्या वरील नमूद शासन निर्णय लागू असणाऱ्या शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियमोचित कार्यवाही होणे हे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच शासनाने विचारणा केल्यानुसार शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या बाबतीत कार्यवाही करण्याचे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल हे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शिक्षण संचालनालय तेरा मार्च दोन हजार पंचवीस. पहा, विषय काय आहे? राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती योजना U P S लागू करण्याबाबत. पहा अपडेट, उपरोक्त विषयाबाबत संदर्भ क्रमांक एक ते तीन अन्वये आपणास या ठिकाणी कळवण्यात येते की वित्त विभागाने संदर्भ क्रमांक एक या शासन निर्णय निर्गमित केला आहे. संदर्भ क्रमांक दोन व तीन नुसार शासनाने व माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळवल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात या नमूद केल्याप्रमाणे या ठिकाणी पुढील प्रमाणे कार्यवाही अपेक्षित आहे. राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळेचा म्हणजे वन टाइम पासवर्ड विकल्प दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. संदर्भ क्रमांक एकच्या या संदर्भात सदर शासन निर्णय लागू असलेल्या आपल्या अधीनस्थ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या बाबतीत या ठिकाणी नियमोचित कार्यवाही आपल्या स्तरांवरून होणे आवश्यक आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन अन्वये शासनाने विचारणा केल्यानुसार संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे सदर शासन निर्णय लागू असलेल्या या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत कार्यवाही करावी व केलेल्या या कार्यवाहीचा अहवाल दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पूर्वी या संचालनालयास सादर करावा. माननीय शिक्षण संचालक यांचे मान्यतेने सोबत वरील प्रमाणे. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, एकूण प्रत माहितीस्तव या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. दीपक घवणे, शिक्षण उपसंचालक, आदान व नियोजन, अंदाज व नियोजन, शिक्षण संचालनालय, मरा पुणे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची ही U P S योजना अथवा राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा कालच्या घडीला म्हणजे तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी हा जो परिपत्रक या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.